मला का बांधलं इथं?
का बांधले? का बांधलं म्हणजे?
को- कोण आहे तुम्ही?
मी किडनॅपर आहे आणि मी तर तुला बांधलंय कशासाठी ना, आधी माझ्या मागण्या आता.
अहो, मग काय पाहिजे तुम्हाला?
ती नाही म्हणणार तुला जिवंत मारीन मी इथं.
मग काय पाहिजे तुम्हाला?
तू तुझ्या नवऱ्याला फोन करायचा, मला पैसे दागिने पाहिजे. मी तर आज तुला बांधलंय, बाकीच्यांना मी डायरेक्ट हातपाय मोडतो आणि मग मागण्या करतो.
ब बर हा मला सोडा, हा सोडा मला.
हा जमन ना? सोडणार नाही आधी मी.
अहो
आधी काय सोड सोडायचं काय सोडायचं काय? तुला तुला मार कमी पडलाय का? हा का तोंड फोडू मी तुझं अजून?
नाही, नका हो नका. काय करायचं सांग, मी करते.
रडायचं नाटक करायचं नाही. मी आम आम्हाला उलशिक सुद्धा भावना नाही आहे तुझी. मी कदर करणारा माणूस नाही अजिबात.
बर, काय पाहिजे तुम्हाला?
हा मी सांगतो तुला, पैसे आणि दागिने हे ध्यानात ठेवायचं. मी तुझ्या नवऱ्याला फोन लावतो. नंबर सांग तुझ्या नवऱ्याचा.
हो, nine eight double zero five four three two.
हा हा Hello, तुला व्हॉट्सअपला व्हिडिओ पाठवलाय बघ रे. तू व्हिडिओ बघ, तुला दोन मिनिटात परत फोन करतो.
माझ्या नवऱ्याकडं नाही येऊ एवढे पैसे आणि आमची परिस्थिती पण नाही आहे.
परिस्थितीचं मला घेणं नाही, कळलं? मी भावनिक नाही, पैसे द्यावाच लागते.
कोणून आणते?
आणि तुझ्यावर जर जीव असेल ना त्याचा, तर इथं पैसे घेऊन मी सांगेन तिथं, कळलं का तुला? मी त्याला व्हिडिओ पाठवलाय, रडायचं नाटक करायचं नाही. त्यांनी जर पैसे नाही आणले ना, तुझी वनिशी जाते, ध्यानात ठेव. हा फोन येईन त्याचा. हॅलो,
हॅलो,
पाहिलास व्हिडिओ?
को- कोण बोलताय तुम्ही?
कोण बोलतोय? आवाज ऐकायचा का?
अहो वाचवा मला,
हॅलो
वाचवा मला.
हॅलो,
आता एक शब्द नाही निघला पाहिजे. ऐकलं तू? तुला बायको तुझा जर जीव असेल तर मी सांगितलेल्या ठिकाणी तू पैसे आणि दागिने घेऊन यायचे.
हे बघा, तुम्हाला पाहिजे तेवढे पैसे आणून देतो मी, कुठून आणून देईल, पण तिला काही करू नका तुम्ही.
हा पाच लाख रुपये आणि दागिने.
पाच लाख?
दागिने कुठे ठेवलेत सांग सांग.
त्यांनाच माहिती, मला नाही माहिती.
हा माहिती कर तुला.
हा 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 म- म- मला माहिती आहे सगळे, मी आणून देतो, तुम्ही काही करू नका.
हा मी तुला पत्ता पाठवतो, तू सगळं रेडी राहा. दोन तासात तुला पुन्हा फोन करतो मी.
हा हा, लगेच.
ठीक आहे, कळलं?
झालं का? आणले? जातो घरी, पैसे तुझे बायको पोहोचवेल.
पैसे आणि दागिने मी देणार नाही. मला आधी माझी बायको बघायची.
ठीक आहे, तुझ्या मनासारखं होईल. फक्त तुला मी बांधून नेणार. कसा आलेला आहे, कुठं नेला आहे माहिती नाही झालं पाहिजे. चल काढ डोळ्याचं.
अहो मला इथून घेऊन चला, मला नाही राहायचं इथं. हे लोक लय मारतात मला. मला यायचं आपल्या आपल्या घरी.
माझ्या बायकोला का मारलं?
बायको ठेवली ना तुझ्यासाठी, आता घेऊन जा. माझं काम झालेलं आहे. मी पोहोच करतो, तो आल्या वाटा निघ. चल.
आईला तुझ्या माझ्या बायकोला मारतो तू.
माझा प्लॅन नाही हो, नाही केलं. अरे हिचा प्लॅन सगळा यो.
खोटं बोलतोय तू.
खोटं खोटं काय केलं तो? हिचा प्लॅन आहे तो.
कसला प्लॅन?
काय खोटं बोलते? आता जीव घेतल्यावर खरं सांगू का मी? येडे काय?
अहो नाही.
मी माझ्याकडे सगळं खरं आहे.
काय म्हणतोय? खरंय का?
हा खरं आहे, मी खोटं बोलणार नाही. सगळं पैशासाठी सोन्यासाठी हिनीच करायला लावलंय मला.
म्हणजे
तुला काय वाटतंय, आपण जो प्लॅन केलाय तो सक्सेस होईल?
अरे होईल रे, मला माहिती लय साधा भोळा माणूस आहे तो.
तुझ्या एवढं जीव लावतोय ना, एवढं पैसा दागिने सगळं आणून देईन.
अरे देईन तो, कुठून नाही आणीन मला माहिती ना.
चल मग आपलं नियोजन करू.
हम्म. हम्म, ठीक आहे.
अजून दावं बांधावं लागेल तुला, बांधून टाकलं.
हा बांध.
आणि इथं डोळे थांब.
हा हा बाई, आ काय जोरात मारलं रे तू.
तुला पैसे पाहिजेत ना, फुकट काय येतं का?
बर नीट बांध बर, वाटलं पाहिजे खरं खर केलंय सगळं.
हा पॅक एकदम. आता आपण एक काय करू, व्हिडिओ काढू, तुला मारतो मी बाहेरून येऊन आणि तो त्या नवऱ्याला सोडू.
हा ठीक आहे चालेल, फक्त पटपट बांध जरा.
हा बांधलं ना आता?
पुढून कोण बांधीन त्याला लगेच कळून जाईन.
हो.
हे असं आहे तुझं, क्या किडनॅपर बनेगा रे तू. हा ठीक आहे.
हा
हा
चल मोबाईल.
बघ
आता बांधून आपण त्याला व्हॉट्सअपला सोडू.
ठीक आहे, चालेल, ठेव तिथं मोबाईल.
काय बोलतोय हा? हा काय बोलतोय ते खरं आहे का?
चुकलं माझं.
चुकलं? लाज वाटली पाहिजे तुला. काय कमी केलं होतं तुला मी? हा बायको अर्धांगिनी म्हणून जे पाहिजे सगळं दिलत ना, कशासाठी केले? फक्त पैशासाठी आणि दागिन्यासाठी. कुणाचे होते दागिने? तुझेच होते ना. मला वाटलं सुद्धा नव्हतं ज्या बायकोवर मी निस्वार्थीपणे एवढं प्रेम केलंय तिच्या मनात दागिने आणि पैसा हा नवऱ्यापेक्षा श्रेष्ठ असेल. काही गरज नाहीये मला तुझी. आणि आता आपली पुढची भेट आहे ना कोर्टात.
ऐका ना, खरंच चुकलं माझं, मी नव्हतं असं वागायला पाहिजे.
काही गरज नाहीये मला तुझी.
माझी चूक मला कळली, ऐका ना. ख-
आणि परत मला तोंड सुद्धा दाखवू नको, तू अशीच राहा. पैसे दे रे.
ऐका ना, चुकलं हो माझं, मला माफ करा. अहो माझं खरं चुकलं मी, ऐका ना, चुकलंय हो माझं.